इतिहासाच्या पानातून एक गुप्त कथा, राजकारणाच्या रंगातून उघड होणारा नवा ट्विस्ट आणि मनोरंजनाचा असा धक्का जो तुम्ही विसरूच शकणार नाही. Ghe dhakka चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
Old Monk, Jallianwala Bagh हत्याकांड आणि भारतातील पहिल्या रमचं कनेक्शन काय? होय, हे नातं जितकं अविश्वसनीय वाटतं तितकंच खरं आहे. भारतीय तळीरामांचं पहिलं प्रेम मानली जाणारी Old Monk rum या प्रसिद्ध ब्रँडचे निर्माते होते कपिल मोहन. सहा जानेवारी दोन हजार अठरा रोजी त्यांचं निधन झालं. विशेष म्हणजे दारूच्या व्यवसायात असलेले कपिल मोहन पण स्वतः सुपारीसुद्धा खायचे नाहीत. आज जाणून घेऊया रमच्या एका बाटलीच्या मागची मोठी कहाणी. सुरुवात होते डायर मेकिन ब्रुअरीज नावाच्या कारखान्यापासून. हा कारखाना होता एडवर्ड अब्राहम डायर नावाच्या इंग्लिश व्यक्तीचा. ते इंग्लंडहून भारतात आले आणि हिमाचल प्रदेशातील कसोली येथे दारूचा कारखाना उभारला, कारण तिथलं पाणी दारू तयार करण्यासाठी उत्तम मानलं जात होतं. इथूनच आशियातील पहिली बियर तयार झाली, लायन बियर. पण या कथेचा सर्वात काळा अध्याय इथेच आहे. हाच एडवर्ड डायर jallianwala bagh हत्याकांडात भारतीयांचा संहार करणारा Brigadier General Reginald Edward Harry Dyer याचा वडील होता. म्हणजेच ओल्ड मंकची मूळ कंपनी आणि jallianwala bagh हत्याकांड ही दोन्ही ठिकाणं एका डायर घराण्याशी जोडलेली होती. यानंतर अठराशे पंचावन्न मध्ये कपिल मोहन यांच्या वडिलांनी डायर मेकिन ब्रुअरीज विकत घेतली आणि नाव दिलं mohan meakin ब्रुअरीज. पण इथेही ओल्ड मंकचा जन्म झाला नव्हता. कंपनी बियर आणि रमच्या व्यवसायात स्थिर होत गेली आणि मग आला एकोणीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नचा दिवस. या दिवशी पहिल्यांदा बाजारात आली Old Monk rum आणि काहीच वर्षात देशभरात ती लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. एकोणीसशे सहासष्ट मध्ये कंपनीचं नाव बदलून mohan meakin असं ठेवलं गेलं. Old Monk लोकप्रिय होण्याचं सर्वात मोठं कारण तिची अप्रतिम चव आणि सर्वांना परवडेल अशी किंमत. खूप रम बाजारात आल्या, स्पर्धा वाढली, पण ओल्ड मंकने दशकानुदशकं आपली जागा कायम ठेवली. काही काळापूर्वी बातमी आली की Old Monk बंद होणार, पण कंपनीने स्पष्ट सांगितलं, Old Monk कुठेही जाणार नाही. ही आहे एक साधी वाटणारी पण इतिहासाच्या खोल संबंधांनी जोडलेली कहाणी. ओल्ड मंकच्या एका बाटलीमागे jallianwala bagh सारखा कठोर, कडवा आणि विसरता न येणारा भूतकाळ दडलाय.